जय शिवराय मित्रांनो, आपण आहोत तिरुपती बालाजी येथील रेणिगुंटा या रेल्वे स्टेशनवर, या जंक्शनवर आहोत आणि त्याच्या समोर एकदम चिटकून आपण बघताय, समोर रेल्वे स्टेशनचं गेट आहे आणि या रेल्वे स्टेशनच्या गेटच्या समोरच महाराष्ट्र भोजनालय म्हणून आहे. हे आपले नांदेडचे बांधव आहेत, त्यांचं आहे आणि त्यांनी आपल्या मनोजदादाचा असा एक चौकोपरी बॅनर बॉक्स टाईप एक लाईट लावलेली त्याच्यात. हा बघू शकता आपण, मनोजदादाचा फोटो इथं लावलाय, दोन्ही बाजूला आहे. मागची बाजू मी दाखवणार आहे. हे आपले बांधव आहेत नांदेडचे. नाव सांगा तुमचं आणि सगळं.
ज्ञानेश्वर विठ्ठलराव कांजले, तालुका लोहा, जिल्हा नांदेड, महाराष्ट्र.
आणि किती दिवसापासून आहे तुम्ही इथे?
मला 2 वर्ष झाले.
2 वर्षे. हॉटेल?
हॉटेल कुठं नाही, 1984 हॉटेल.
तुम्हीच केलंय का हॉटेल? तुमचंच आहे का?
हो, हो, आपलंच आहे.
किरायाने घेतलंय का आपलं स्वतःच्या मालकीचं?
नाही, किराणा घेतलं नाही, स्वतःच मालकी.
अरे वा, चला, महाराष्ट्रीयन माणूस बघा इथं आलाय आणि मनोज दादा आपला किंग ऑफ हार्ट असं लिहिलंय त्यांनी इंग्लिशमधून आणि दादांचा फोटो आहे, रात्रंदिवस दिसावा म्हणून हा चौकोनी बॉक्समध्ये दादांचा फोटो बसवला आहे बॅनरमध्ये, दोन्ही बाजूला आहे आणि त्याच्यात आतमध्ये लाईट सुद्धा लावली.
नाव पण टाकलेलं आहे.
आपण आता ह्याच्या बाजूला, पाठीमागच्या बाजूला बघू. इकडं हा मेन रेल्वे स्टेशन आहे आणि त्याच्या बाजूला बघा आपण ही पाठीमागची बाजू सुद्धा. नक्की हे बांधव असे आहेत आंध्र प्रदेशमध्ये सुद्धा, तेलंगणा, आंध्र प्रदेश या भागात सुद्धा हा दादाचा पहिला हा बॅनर इथं बनवलेला आहे या बांधवाने. तर धन्यवाद. असंच मनोजदादावरती आपण सगळ्यांनी प्रेम करताय, असंच मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आंध्र प्रदेशमधून सुद्धा आपल्याला फायदा, पाठिंबा मिळतोय, ही एक चांगली कौतुकाची बाब आहे. धन्यवाद.